Hello, welcome to ANJALI BEAUTICIAN channel. माझा काल परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असणार का जर केसांमध्ये उंदरी झालेली असेल तर ती कशी काढायची, म्हणजे मशीन न वापरता किंवा कुठलं केमिकल प्रोडक्ट न वापरता साध्या सिंपल पद्धतीने आपण केसांमधली उंदरी कशी काढू शकतो. सो माझ्या काही कस्टमरने तो व्हिडिओ बघितला. सो तेव्हा ते पार्लरमध्ये आलते ना, तर मला विचारलं का जर केसांमध्ये उंदरी वगैरे नाही आहे पण मग केस खूप गळत आहेत किंवा केसांची वाढच होत नाही तर त्याच्यासाठी पण काहीतरी सांगा. सो मला असं वाटलं का ह्या विषयावर पण, ह्या टॉपिकवर पण व्हिडिओ बनवला पाहिजे. सो मी त्यांना तर सांगितलं का तुम्ही हप्त्यातनं दोनदा तेल लावत जा, चांगलं मसाज करत जा किंवा थोडंसं काहीतरी कोरफड वगैरे लावत जा केसांना, म्हणजे केस गळणार नाहीत. किंवा जे चॅनलवर अजून व्हिडिओ आहेत म्हटलं केस गळण्यासाठी तर ते बघा तुम्ही काय. तर त्यांनी सांगितलं का तेल लावलं ना का पूर्ण चेहऱ्यावर पिंपल्स येतात किंवा तेल सूट होत नाही आम्हाला तेल लावलेलं. कारण मी त्यांना सांगितलं मी जो चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे का तुम्ही तेल लावताना त्याच्यात काय काय वस्तू टाकू शकता आणि ते तेल तुम्ही एकदा ट्राय करा. सो त्यांनी सांगितलं तेल वगैरे आम्हाला सूट होत नाही, असं काहीतरी सांगा का आम्हाला तेल लावायची गरज पण नाही पडली पाहिजे आणि केस पण व्यवस्थित असले पाहिजेत. सो आजचा खास व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. जर तुम्हाला तेल वगैरे नसेल वापरायचं तरीसुद्धा तुम्ही तुमच्या केसांची काळजी कशी घेऊ शकता, केस पण वाढतील आणि केस गळणार पण नाहीत आणि जास्त झंझटीचं काम पण नाही आहे. तुम्हाला फक्त अर्धा एक तास केसांना लावून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर रिझल्ट बघा तुम्ही. आता मी म्हणजे जो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे त्या व्हिडिओत मी ते तुम्हाला लावून पण आणि म्हणजे कसं बनवायचं ते पण दाखवलं आहे आणि मी स्वतः पण लावून दाखवलेलं आहे. कारण प्रत्येक गोष्ट मी माझ्या स्वतःवर ट्राय करते तेव्हाच मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये पण आणि तरच व्हिडिओ पण शेअर करते. सो मी ते स्वतः पण लावून दाखवलेलं आहे आणि मी कधी मधी ते करत पण असते. सो तुम्ही माझे केस बघा आणि डॅन्ड्रफ वगैरे पण नाही आहे, तुम्ही व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल शॉर्ट हेअर आहेत, सो मी सारखी कापत असते त्याच्यामुळं केस माझे शॉर्ट आहेत, पण बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे केस गळण्याचा किंवा कोंडा वगैरे, कारण मी सारखी काही ना काही लावत असते आणि जे पण मी काही लावते ते सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत पण शेअर करत असते. ते बघा, म्हणजे कसं आहे, आपण मेहंदी लावली ना तर आपल्या केसांमध्ये अशी चमक किंवा असं शायनी केस दिसतात, पण बिना मेहंदी लावल्याने पण केसांमध्ये शाईन आणि व्यवस्थित चमक कशी आणायची ते मी दाखवलेलं आहे. आणि केस अजिबात गळत नाही, एकदम 100% रिझल्ट आहे. मी स्वतः पण या गोष्टी करते जेव्हा जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा. सो व्हिडिओ बघा तुम्ही कसा वाटतोय काय, आणि तो खरंच खूप हेल्पफुल आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब पण नक्की करा, कारण माझे 800 सबस्क्रायबर कंप्लीट होत आले आहेत, तर लवकरच तुम्ही ते 1K करून द्या प्लीज.
हे बघा, हे व्यवस्थित 10 मिनटं उकळून आता व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आणि हे थोडं थंड झालं ना का माझ्याकडे ही एक रिकामी बॉटल होती, स्प्रे बॉटल आहे ही छोटीशी, ती अशीच पार्लरमध्ये रिकामी पडलेली होती. सो मी त्यामध्ये हे सगळं पाणी टाकलेलं आहे, कारण केस धुण्याच्या अगोदर अर्धा तास जरी हे पाणी लावलं केसांना तरी पण चांगलंच आहे. हे बघा, स्प्रेची बॉटल आहे. हां, आणि आता मी पार्टिशन करून घेतलं आहे केसांमध्ये. एक साईडने मी तुम्हाला असंच हाताने लावून दाखवल आणि एक साईडने स्प्रे करून दाखवल. तुम्हाला जसं पण इझी वाटेल तसं तुम्ही लावू शकता, पण मला स्प्रेनी जास्त इझी वाटलं. मला केस धुवायचे होते, सो अर्धा तास हे पूर्ण स्प्रे करून ठेवलं मी आणि त्याच्यानंतर हेअर वॉश केला. जर तुम्ही रात्री झोपताना पण लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही आणि केस धुण्याच्या एक अर्धा तास अगोदर लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि हे असं पण लावून दाखवते, पण मला असं नाही आवडलं लावायला. स्प्रेनी खूप इझिली लावलं जातं, पण तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही लावा. खूप इफेक्टिव्ह आहे, काही साईड इफेक्ट वगैरे होत नाही याचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला काय अनुभव आला ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.